चाळीसगाव चौफुलीजवळ कुणाल हॉटेल मागे गॅरेज काम करणाऱ्या तरुणाचे टँकर कॅबिनमध्ये गळफास लागलेल्या स्थितीत धुळे आयोजित बाफना हायस्कूलमध्ये खुली समूह महाराजांची प्रतिमा पूजनाचे उद्घाटन माननीय अध्यक्ष दळेसाहेब यांच्या व धुळे जिल्हा सायकली असोसिएशन तर्फे सकाळी धुळे ते शिरपूर सायकल चाळीसगाव चौफुली जवळील कुणाल हॉ हॉटेलमागे प्रवीण शंकर उचाळे गॅरेज काम करणारा हा तरुण आज सकाळी अकरा वाजता मृतावस्थेत आढळून आला.
वनिता समाज मिळाला मृतदेह. संतसेना नृत्य जिल्हा पोलीस दल हातून झाले. रोडच्या रॅली काढण्यात
जुनी भंगार टँकर गाडीच्या ड्रायव्हर कॅबिनमध्ये फा गळफास लागलेल्या स्थितीत मृतदेह आढळून आला. फाशी लावली की घात झाला हे सांगू शकत नाही, परंतु आम्हाला शंका आहे काहीतरी घातपात केला गेला आहे, असे त्यांच्या काका यांनी सांगितले. आमची मागणी आहे की सखोल चौकशी करावी. वय बावीस वर्ष होते, राहणार गुरुद्वाराच्या पाठीमागे राहत होता. आम्ही सर्व नातेवाईकांना अकरा वाजेच्या सुमारास माहीत झाले. ॲम्ब्युलन्स मागवून जुन्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बॉडी नेण्यात आली.
नंदू वसंत उचाळे, बबलू प परवीन संतोष उचाळे यांचा म्हणजे माझा पुतण्या आहे तो. त्याच्यावर घात झालेला आहे. तो एवढ्याशा कॅबिनमध्ये फाशी घेऊ शकत नाही. आमच्याला शेक आहे त्याच्यावर, कोणी हत्या केलेली त्याच्यावर, असा आम्हाला शेक आहे.
तो काय करायचा?
तो टँकर
तो गॅरेजचं काम करायचं, गॅरेजचं काम करायचं.
अरे इथं आले कसं का ते मग का इथंच मुक्कामी होते?
तो ते काही सांगता येत नाही ना आम्हाला. इथं कसं काय आला तो आता ते त्याला माहिती.
तुम्हाला सकाळी किती वाजता कळालं?
सकाळी आम्हाला दहा ते अकराच्या दरम्यान कळायला. आम्हाला गॅरेजमधून फोन आले की बुवा असं असं झालेलं आहे म्हणून आम्ही धावत पळत आलो.
हायस्कूल धुळे या ठिकाणी दिनांक नऊ बारा सतरा रोजी संध्याकाळी वनिता समाज धुळेतर्फे आयोजित खुली समूह नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्रातील नामवंत थोर नृत्य कलावंतांना मानाचा मुजरा वनिता समाज धुळेतर्फे फक्त महि महिलांसाठी आपल्यातील कलागुणांना वाव देण्यासाठी स्पर्धा आयोजित केली होती. या कार्यक्रमात महिला मोठ्या उत्साहाने भाग घेऊन आपले कौशल्य दाखविले. वेगवेगळ्या स्पर्धांचे नृत्य, नाटक, गाणी यांच्यात भाग घेऊन वेगवेगळे प्रदर्शन सादर करण्यात आले. परीक्षक संध्याताई को कोहप, कांचन पुराणिक, आयोजक धन धनश्री गरुड, अध्यक्ष भारती महाले, उपाध्यक्ष वैशाली लहामगे, सचिव शिल्पा अग्रवाल, खजिनदार साधना मानेकर, सहसचिव सुलोचना अग्रवाल, खेळ कमिटी शोभना बागुल आदी महिला या कार्यक्रमाला उपस्थित होते.
मनाजी पाटलाच्या पाटलिनी दोन अरुची सुरुची दोघी जणी.
भारती महाले बोलते. आम्ही आज ही समूह नृत्य व एकनृत्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. महिलांना एक व्यासपीठ मिळावं त्याकरता आम्ही नेहमीच अशा स्पर्धा आयोजित करत असतो. तर आज समूह नृत्य व एकनृत्य स्पर्धा ही आम्ही आयोजित केलेली आहे.
त्याला आमचा आम्हाला धुळ्यातून चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
धुळ्यातनं आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आणि एक व्यासपीठ मिळावं असा आम्ही नेहमीच प्रयत्न करीत असतो. त्यासाठी धुळ्यातील सर्व महिलांना खुली स्पर्धा आम्ही एकल नृत्य व समूह नृत्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. ती आज आम्ही यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.
मॅडम, किती ग्रुप?
हां, तर यामध्ये आमच्याकडे आज पाच समूह ग्रुप आलेले आहे आणि दहा जवळजवळ एकल नृत्य अशी स्पर्धा आलेले स्पर्धक आलेले आहे. स्पर्धकांनी प्रतिसाद तसा योग्य दिला आहे, परंतु लग्न सराई असल्यामुळे थोडा आम्हालाही प्रॉब्लेम झाला, परंतु आम्ही ती घ्यायचं ठरवल्यानंतर ती स्पर्धा आम्ही यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रयत्न.
यांची प्रतिमा पूजन महाराष्ट्र अध्यक्ष दळेसाहेब यांच्या दिनांक बारा सत नऊ बारा सतरा रोजी संध्याकाळी साक्री रोड बाफना हॉस्पिटलच्या बाजूला दासभाऊ महाले उत्तर महाराष्ट्र राज्य सदस्य यांच्या घरासमोर हा कार्यक्रम आयोजित केला होता. बारा बल बलुतेदारसाठी सुरू आहे. सरकार साडेतीन वर्षांमध्ये काहीच केले नाही. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आश्वासने या सरकारने दिली होती. ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याची कबुली दिली होती, पण साडेतीन वर्षात कुठलेच पाऊल उचललेले दिसत नाही. म्हणून आम्ही आता सर्व एकत्र येऊन या सरकारच्या विरोधात आंदोलन छेडणार आहोत, असे औरंगाबादचे अध्यक्ष माननीय दळेसाहेब यांनी सांगितले. या कार्यक्रमाला उपस्थित दासभाऊ महाले, सुरेश सैंदाने, दिनेश महाले, मुकेश गीते, बाला सैंदाने, भीमराव वारुडे, विजय महाले, रमेश पगारे, बापूसाहेब देवरे, योगेश महाले, वसंतराव चित्ते, किरण महाले, नाना सोनवणे आदी या उद्घाटनाच्या वेळी उपस्थित होते.
बारा बलुतेदार भटके विमुक्त यांची खूप उपेक्षा या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. हे सरकार साडेतीन वर्ष झालं सत्तेवर आलंय, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये खूप आश्वासनं या सरकारनं या ठिकाणी या समाजाला दिली होती. सात लाख बारा बलुतेदारांना प्रशिक्षण करून उद्योजक करणार अशी घोषणा आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी केली. ओबीसींच्या आरक्षणाचा प्रश्न, ओबीसींच्या विवेक संविधानाचा प्रश्न त्यांनी या ठिकाणी घोषणा केली, पण साडेतीन वर्षानंतर एकही घोषणा या सरकारनं त्या ठिकाणी आजपर्यंत त्या ठिकाणी केली नाही. आणि म्हणून आम्ही आता या महाराष्ट्रामध्ये बारा बलुतेदार, भटकी विमुक्त आणि अठरा बलुतेदार यांचं संघटन महाराष्ट्रामध्ये बांधून त्यांना एकत्र करून मजबूत फळी तयार करून या सरकारच्या विरुद्ध आंदोलन छेडण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी
आज दिनांक दहा बारा सतरा रोजी सकाळी धुळे ते शिरपूर पन्नास लोकांची सायकल रॅली काढण्यात आली. धुळ्याहून शिरपूरपर्यंत, शिरपूरहून धुळ्यापर्यंत अशी सायकल रॅली धुळे जिल्हा पोलीस दल व सायकल असोसिएशन यांच्या संयुक्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. धुळ्याचे नागरिक व पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी या सायकल रॅलीत सहभागी झाले होते. पोलीस कर्मचाऱ्यांना सवयी राहिल्यास पाहिजे त्यासाठी आणि आरोग्यही चांगले राहिले पाहिजे म्हणून आज शिरपूर ते धुळे सायकल रॅलीचे आयोजन केले होते. माननीय अध्यक्ष के एम रामकुमार साहेब, पानसरे साहेब, हिम्मत जाधव साहेब आदी पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते.
आज आज आम्ही अ, धुळे जिल्हा पोलीस दल व अ, धुळे जिल्हा सायकलिस्ट असोसिएशन यांच्या वतीने एक पन्नास एक लोकांच्या आम्ही अ, सायकल रॅली काढलेला. यामधला आम्ही इथून शिरपूर आणि परत शिरपूर ते धुळे असं एक शंभर एक किलोमीटरची सायकल रॅली काढलेला आहे. यामधला आमच्या अ, अ, धुळे नागरिक प्लस आमच्या पोलीस दलाचे अधिकारी कर्मचारी सर्व सहभागी आहे. त्यांच्या म्हणजे एक कॉन्फिडन्स वाढवावी आणि म्हणजे स्वतःच्या हेल्थसाठी जास्त वेळ द्यावी यासाठी आम्ही थोडा अ, ही अ, नियोजन ठेवलेले आहे. आणि मी.